बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण चौदावे. तिनं आपले हात अंगावरच्या कपड्यावरनं फिरवले. कपड्याच्या आत हात घालण्याची तिला गरज वाटली नाही. तिला फक्त अंगावरनं पाणी घ्यायचं होतं, स्वच्छ व्हायचं होतं. आपली अंघोळ आटोपल्यावर तिनं बाजूला ठेवलं कोरडं लुगडं आणि चोळी उचलली. कोरडी चोळी हातात पकडून तिनं कोरडं लुगडं आपल्या भोवती गुंडाळून घेतलं. मग आतलं ओलं लुगडं सोडायला लागली. तशी कोणाची तरी चाहूल लागली. झटक्यात तिनं आपल्या ओल्या लुगड्याभोवतीचं ते कोरडं लुगडं छातीपर्यंत गुंडाळलं. तिच्या अंगावर ओलं चोळी लुगडं होतं. तिनं उभं राहून इकडं तिकडं पाहिलं. कोणी दिसत नव्हतं. पण आंघोळीला किंवा लुगडं चोळी बदलणारी तरुण बाई फार सावध असते. त्या सावधपणामुळे समजलं कोणीतरी येतंय. सुगे, सुगे! तिच्या नावाचा आवाज झाला तेव्हा ती सावरलीच. आवाज पुरुषी होता. तो पुरुषी आवाज तिनं ओळखला नाही. अनोळखी आवाज होता तो. हाक मारणारा सामनीच येऊन उभा राहिला तेव्हा तिनं कोरडं लुगडं आपल्या भोवती गुंडाळलेलं होतं. आंघोळ करून कपडे बदलले वाटतं, तरुण वयाचा तो पुरुष बोलला. तिनं मान हलवली. त्याची ओळख नसताना बोलणार काय? मग बदल की कपडे. आतनं चोळी लुगडं असेलच की, असेल तर सोड खाली. त्या तरुण पुरुषाला कसं सांगायचं की आतल्या बाजूनं चोळी लुगडं आहे. तुम्ही जरा बाजूला जा की. बाजूला जाऊ का? मी इथं असल्यानं काय होतंय? तुम्हाला दिसत नाही का मी आंघोळ कपडे बदलते आहे? मी तर तुझी आंघोळ पाहत होतो. आंघोळ तू लई सावधपणानं केलीस. म्हणजे? अंगावरची चोळी लुगडं घालूनच तू आंघोळ केलीस. खरं म्हणजे तुझ्यासारख्या तरुण बाईनं उघड्यानं आंघोळ करायला पाहिजे. म्हणजे ह्या जंगलाच्या झाडांना बी डोळं फुटतील. पहिलं तू हे डोळं फुटू दे मेल्या. माझी आंघोळ पाहिली तू?
ती त्याला बोलली, आंघोळ तू करीत होतीस, मी काय सांगायला आलो नव्हतो माया सामने आंघोळ करा म्हणून, पण मला ती आपसुकच बघायला मिळाली. चांगली झाली तुझी आंघोळ. लुगडं चोळी काढलं नाही तरी काय बिघडलं नाही. चोळी लुगडं भिजलं तरी बाईचं शरीर कसं असेल ते कळतं की. तो निर्लज्जागत बोलत होता. त्याच्या बोलण्यात सारा चौतारपणा होता. तू इथनं जातोस का? लय पतीरवता हीच माहीत आहे. म्हणजे तू मला ओळखतोयस? वय, त्या मुरदाड धर्म्याची तू बायको आहेस आणि तुझं नाव सुगी आहे, खरं का नाही? म्हणजे हा आपल्या नवऱ्याला मुरदाड म्हणून ओळखतोय. आपला नवरा आता बिबळ्या वाघ झाला हे माहीत नाही याला. म्हणजे तुला माझ्या नवऱ्याची खबर नाही? खबर आहे की. हातात बांगड्या भरत नाही म्हणून त्याला पुरुष म्हणायचं. आता मायापेक्षा हे तुला जादा माहीत, कारण आपला नवरा पुरुष की नामर्द ते तिला जादा माहीत. हे बेन कोणाचं आहे ते तिला लगेच ओळखता आलं नाही, पण त्याचा चेहरा हा मानक्याच्या वळणाचा दिसतो आहे ह्यातलं तिनं अंदाज बांधला की नक्कीच त्याचा पोरगा असला पाहिजे हा. तू जरा तुझ्या बापाला जाऊन विचार. काय काय विचारू? हेच धर्मा ठाकर कसा पराक्रमी आहे, त्याच्या पराक्रमावर खुश होऊन त्याला जुन्नरच्या पाटलानं कशी बंदूक भेट दिली, विचार विचार समज. काय धर्माला बंदूक भेट कह्या पाय? सांगाया टाइम नाही मला, ते तुझ्या बापाला जाऊन विचार. माझा बाप तुझ्या का आला होता म्हणून मी इकडं आलोय. मग आला तसा जा की, आणि नाही गेलो तर हं? तर काय करशील? तिनं आपल्या अंगावरचं ते कोरडं लुगडं तसं सोडून बाजूला टाकलं. अंगावर ओलं चोळी लुगडं असल्यानं तशी तिला लाज वाटण्याचं काही कारण नव्हतं, पण ओंडग्यानं जी भाषा केली त्यामुळं तसं वाटणं साहजिकच होतं. हा कोण असावा हे महत्त्वाचं नव्हतं, त्याचं वागणं हे चांगलं नव्हतं. ह्याला आपण इंगा दाखवायला हवा, ह्याच्याशी तसा खेळ करायलाच हवा, आपल्या फरशीचा दणका ह्याला द्यायलाच हवा. मी बकासुऱ्याची बहीण हाय हे ह्याला कळायला हवं. आपल्या नवऱ्याला नामर्द समजून हा आपल्याशी खेळायला आलाय आहे. आपण एवढ्या स्वस्त वाटलो काय?
मी शिकारी आहे जंगलाचा, मा बाप बी शिकारी आहे जंगलाचा, त्यानं आवाज दिला. तुहा बाप ह्या जंगलचा शिकारी? किती शिकारी केल्या त्यानं सांग की. त्याचा हिशेब त्याच्याकडं, महा हिशेब माझ्याकडं. तो काहीशा गर्वाच्या भाषेत बोलला. तू जातो की फेकू फरशी? सुगी त्याला बोलली. म्हणजे तुला फरशी चालवता येते? मी का नुसत्या बांगड्या भरलेल्या नाहीत. अरे तुझ्या म्हणजे तू जादाच दिसतेस की जरा. तो असं बोलला आणि भिडला की तिला. त्याच्याजवळ फरशी नव्हती, पण पाठीशी बंदूक होती. आपल्या पाठच्या बंदुकीचा उपयोग न करता तो आपल्या ताकदीचा उपयोग करू पाहत होता. त्यानं फरशीलाच हात घातला. फरशी हिसकली की ह्या आपल्या हाती येणार ह्या हिशोबानं तो लढायला लागला होता. त्याच्यात रान रेड्याचं बळ होतं हे त्याला मागं रेटताना सुगीला जाणवलं. त्याच्या हातून फरशी काढून घेऊन ती फिरवायची आणि त्याला उडवायचा ह्यासाठी ती प्रयत्न करू लागली. तसं करीत असताना सुगीनं तो मगाचा रानरेडा त्याच्या रोखानं येत असताना पाहिलं. त्यानं बरोबर मुसळणी तिने धरल्या त्या पुरुषाच्या पाठीमागनं होती. तिनं हात होट खाऊन त्याला तसाच रेटून धरला. डुक्कर चांगला सनसनाटी वेगानं आला. त्यानं त्या तरुणाच्या दोन्ही पायाच्या मध्ये लबणीचा मुसंडी मारली होती. डुकराचे दोन्ही सुळे दोन्ही पायांच्या पोटरीत घुसले होते. सुगीसुद्धा त्याच्या दणक्यानं बाजूला जाऊन गवतावर पडली गेली. तिची फरशी बाजूला पडली होती. तो तरुण मोठ्यानं किंचाळायला लागला. त्याच्या मांसल पोटऱ्या पार तुटल्या होत्या. ह्याला जित्ता ठेवायचा नाही, ह्याला फरशीनं तोडायचा. तिनं फरशी उचलली, पण डुकरानं पुन्हा मागं वळून पवित्रा घेतला होता. ती पुन्हा उठून उभं राहू पाहणाऱ्या त्या पुरुषाच्या जवळ उभी राहिली. डुक्कर आपल्या अंगावर घेऊन त्याची धडक तिला त्याच्या दोन्ही मांड्यामध्ये द्यायची होती. त्याची वासना तिला जाग्यावर ठेचायची होती. डुक्कर आला तशी ती बाजूला झाली. पायावर उभं न राहता आल्यानं गुडघ्यावर उभ्या राहिल्या त्या तरुण पुरुषाच्या दोन्ही मांड्यावर डुकराची ती मरणाची धडक बसली. तसा तो मांड्यामध्ये हात धरूनच उताना पडला. प प पाणी! तो किंचाळायला लागला. तो पाणी द्यायच्या लायकीचाच नव्हता. पण सुगी एवढी माणुसकी विसरली नव्हती. आत्तापर्यंत जे झालं ह्याला तोच कारणीभूत होता. त्यानं वाईट इच्छा केली. सुगीची झऱ्यावरची आंघोळ त्यानं पाहिली होती. मग तो तिला ओलं चोळी लुगडं बदलताना पाहण्याची इच्छा करायला लागला होता. नकळतपणे त्यानं तिला पाहिलं असतं तर सुगीला त्याचं काही वाटलं नसतं. पण आपल्याच तोंडानं जेव्हा तो हे सांगायला लागला तेव्हा ते तिला सहन होणार नव्हतं.
तिनं पाण्याचं गाडगं त्याच्या तोंडाला लावलं तेव्हा त्याच्या डोळ्यात अपराधाची भावना उठली. त्यानं गाडग्यातलं पाणी घेत असताना आपली मान टाकली. तो जागीच कलंडला. त्याच्या दोन्ही पायाच्या पोटऱ्या फाटून लांबड्या झाल्या. दोन्ही मांड्या मध्यभागी पार फुटल्या होत्या. त्यातनं रक्ताचा पुरच सुटला होता. तो मेला तेच ठीक होतं. आता ते झालं ते झालं, पण त्याच्या मुडद्याचं काय करायचं हा तिच्यापुढं सवाल होता. हा मेलेला तरुण नक्कीच मानक्याचा असावा हे तिनं ओळखलं होतं. त्या तो ज्या पद्धतीनं भेटावा होता त्यावरनं तिनं हे ओळखलं होतं. पण हा मुडदा आपण उचलायचा कसा? त्याला उचलावं तर तो कमरेपासून संपूर्ण रक्तानं भरलाय, त्यात तो शरीरानं धिप्पाड. आपण त्याला तर आपल्या खांद्यावर टाकू शकत नाही. काय करायचं? ह्याच्या दोन्ही तंगड्यांना नाही तर दोन्ही हातांना धरून आपल्या खोपटापुढं ओढून आणावं का? पण त्याला ओढत आणलं तर त्याची पाठ पोट सारं खरचटून निघणार, त्याची चामडी लोंबणार. तिचं मन आसपासच्या ठाकरांना बोलावण्याचा विचार केला. त्यांच्या मतीनं आपल्या खोपटापुढं तो मुर्दा तिला न्यावासा वाटला. हे सारं खरं होतं, पण पुढं काय? ह्या मुर्द्याचं पुढं काय करायचं? तो मुर्दा तसाच टाकून ते आपल्या खोपटाकडं आली तर खोपटापुढं धर्मा खांद्यावर बंदूक टाकून आलेला. सुगीचे केस विस्कटलेले होते. अंगातली चोळी लुगडं मातीनं भरलेलं. तिच्या हाताला रक्त पण लागलेलं होतं. सुगे, हे काय? हातातली बंदूक सावरत तो बोलला. काय बोलावं आणि जे घडलं ते कसं सांगावं तेच तिला कळेना. तिनं त्याचा हात धरूनच त्याला झऱ्याकडं नेलं तर बाजूला तो कंबरखाली रक्तबंबाळ झाला मुर्दा पडलेला. त्यानं त्याचा चेहरा पाहिला, मग त्यावर पचकन थुंकत बोलला, हा तर त्या मानक्याचा हलकट पोरगा रव्या. मला वाटलंच होतं त्याचाच पोरगा त्यो. तुला त्यानं काही केलं तर नाही? ह्याला ठार माराया मी डुक्कर मुसंडीचा उपयोग केला. ती सुटकेचा निश्वास सोडत बोलली. डुक्कर तुझ्या मत्तीला नसता तर तरी मी त्याला फरशीनं आडवा केला असता. ती त्याला बोलली. तू बिबळ्याची बायको शोभतेस खरी. तो बोलला. आता ह्याचं काय करायचं? ह्याचं काय करायचं?
रात्री ह्या जंगलातल्या जनावरांना आयतं खाणं जाऊ दे की. लांडगी, कोल्ही, रानकुत्री आहेत की. तो खुनशी आवाजातच बोलला. मला वाटलं होतं तुम्ही म्हणाल त्याला आपण जाळू नाहीतर मातीत गाडू. आता महाकाळी सुलट राहिलेलं नाही, ते उलट झाले या, समजलं? सुगीनं खोपटात आपल्या अंगावरची चोळी लुगडं बदललं आणि दुसरी चोळी लुगडं अंगावर घातलं. आजचा दिवस तिच्या चोळी लुगड्याच्या बदलण्यातच गेला होता. ती पार थकून गेली होती. त्यानं तिला जेवणही गेलं नव्हतं. हातपाय पसरून ती खाली पडली. तिला उठून बसण्याची ताकद राहिली नाही. सुगे, हे काय? तू थकली की काय? तिनं नुसती मान हलवली. काही सांगण्याची पण तिची इच्छा राहिली नव्हती. मी भीमाशंकरला न जाता शिवनेरीच्या जंगलातनच मागं फिरलो. तिने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं. आपला नवरा बकासुऱ्या संगती भीमाशंकरला निघाला होता. मग तो घरला मागं कसा आला हे त्याला विचारायला हवं. ती त्याचा हात करून कशीबशी उठली. त्यानं मग तिला तो मागं परत का वळल्याचं सांगितलं. ते ऐकल्याशिवाय तिलाही चैन पडणार नव्हती. मानक्या गोऱ्या पोलीस अधिकाऱ्याला फितूर झाला होता. त्यानं सोन्या ठाकराची बातमी दिली होती. सोन्या ठाकर रातला धर्मा ठाकराच्या खोपडात येत असतोय, दरोड्याच्या योजना ठरवतोय म्हणून बोलला. सुगे, तुहा भाव बकासुर्या म्हणजेच म्हणजेच सोन्या ठाकर आहे. काय खरी गोष्ट ही? ती आपला सहारा क्षीण विसरून बोलली. तू ह्या गळ्याची आण. तो तिच्या गळ्याला हात लावत बोलला. तरीच तो एवढ्या मोठ्या मनाचा आहे. मला त्यानं बहिणीगत वागवलं. मोठ्या भावाची माया तिनं मला दिली. महानवरा तेनच मला मिळवून दिला. नाहीतर मी त्याला सोडून निघाले होते. काय? धर्मा चरकत्या आवाजात बोलला. वय, त्याशिवाय मी काय करू शकत नव्हते. तुम्हाला तर कसलीच फिकीर नव्हती. मागचा तो इतिहास जाळून उमगला नव्हता. पुढचा इतिहास महत्वाचा होता. आता बकासुर्या कुठं आहे? सोन्या म्हण की. बरं सोन्या, बोला कुठं आहे? शिवनेरीच्या जंगलातच पोलीस मागावर होतं. ते घोड्यावर तर आम्ही दोघं. तुम्ही पाही असाल. आम्ही दोघं बी घोड्यावरच की. सोन्याची समधीच मजा. तुमच्याकडं घोडं कुठून आलं?
सोन्याचं कामच तसं होतं. तो मुक्कामाला जरी धर्माच्या खोपटात आला तरी तसा घोडा दुसऱ्या मांडलेल्या बहिणीच्या खोपटापुढं बांधलेला असायचा. तिथं त्याचं साथीदार पण असायचं. सकाळी निघाल्यावर तिथं जाता सोन्यानं आपण आणि धर्मा जरा देवदर्शनाला शिवाभवानीला जात असल्याचं सांगितलं. भीमाशंकराचं नाव सांगितलं नाही. आपल्या मानलेल्या बहिणींना तो पटेल एवढंच सांगायचा. त्यांना जास्त सांगायचा नाही. त्यांचा विश्वास वाटेल आणि त्यांच्या बाईबुद्धीच्या आवाक्यात राहील एवढ्याच गोष्टी सांगायचा आणि आपले पुढचे खेळ खेळायचा. सर्व मांडलेल्या बहिणीत त्याला सुगी तेवढी डोक्यानं जरा बरी वाटली होती. तिला तो बातम्या जरी काही स्पष्ट करायचा, ती पण ताकावरनं ताक ओळखणारी होती. तुम्ही गेल्यावर तो गोरा पोलीस अंमलदार आणि पोलीस आले होते. मला हे सोन्यानं शिवनेरी जंगलात आल्यावर सांगितलं. म्हणजे आपल्या खोपटावर ते धाड टाकणार ही बातमी त्याला होती, म्हणून तर त्यानं मला सोबत नेलं. तू तुझ्या डोकेबाज असल्यानं पटेल ते उत्तर देशील हा सोन्याचा होरा होता. खरं? मग काय खोटं सांगतोय? सोन्या आता शिवनेरी जंगलातनं कुठं फरारी झालाय कुणास ठाव. सुगे, सोन्या म्हणजे ह्या मवाळ खोऱ्यातला दुसरा शिवाजी महाराज आहे. अगं तो पायाला भिंगरी बांधून कुठून कुठं जातो तेच कळत नाही बघ. त्याची मानक्यानं किती बी बातमी दिली तरी तो त्याचं काय बी वाकडं करू शकत नाही. पर मी म्हणते मानक्यासारखा अस्तनीतला निखारात ती जवळ कशाला ठेवायचा? हा निखारा कायमचा काय इजवून टाकत नाहीस? आज तू एक निखारा इजवलीस की, आता खरा निखारा येळ आल्यावर मी इजवीन. काय खरं? ती हुरपानं बोलली. वय, तुम्हाला काय त्या पोलिसांनी पकडलं? पकडलं की, जुंदरानं नेलं होतं, पण मला पोलीस ठाण्यात थोडा टाईम बसवलं आणि सोडलं. मी सांगितलं माझ्यासोबत बकासुऱ्या होता, त्यो भीमाशंकरला गेला पुढं, मी मागणं जातोय. त्या समद्या धकाधकीत माणक्याचाच पचका झाला होता. त्याची बातमी फेल गेली होती. गोऱ्या पोलीस अंमलदारानं जो सापळा रचला होता त्यात त्याला यश आलं नव्हतं. माणक्यानं पण सुगीला आपल्या हाती घेण्याचं कपट कारस्थान रचलं होतं, पण ते त्याच्या अंगाशी आलं होतं. त्यात तो तोंड घशी पडला होता. तुमची बंदूक शिकायची तशीच राहिली म्हणायची. रस्त्यानं तसं चार पाच बार काढून मी दाखवलं की सोन्याला. सोन्यानं दिशा दाखवली, सावज कसं उडवायचं ते सांगितलं.
खऱ्या शिकाऱ्याला थोडी माहिती दिली तर तो आपलं म्यान वापरतो की, ती बोलली. तिच्या या असल्या हुरपाच्या बोलण्यानं धर्मा खुलत होता, फुलत होता. मग तुम्ही कधी सामील होताय त्या सोन्याच्या टोळीत? बोला. तुझी इच्छा असली तर आत्ताच निघतो, तो बोलला. मला बी बंदूक शिकवून जा की, ती बोलली. तुझ्या का कुठं आहे बंदूक? तिने मग मानक्याच्या रघ्याची बंदूक त्याला दाखवली. त्याची बंदूक तिनं काढून आपल्या खोपटात आणली होती. तो सावध शब्दात बोलला, काही दिवस तरी ही बंदूक लपवून ठेव, नाहीतर रग्याच्या मरणाचा माग आपल्या खोपटापर्यंत यायचा. जंगलात मेलेल्या माणसाची बंदूक काय कोणाला बी सापडतेच की, ती बोलली. तसं असलं तरी आपण त्यांचे दुश्मनच की. दुश्मनाचा संशय लगेच पोलिसांना येतो. सुगे, खरं म्हणजे रघ्या तूच मारला, डुकरानं नाही मारला, तो सुगीला अभिमानानं बोलला. मग मी बायको कुणाची हाय? बिबळ्याची? माहीत आहे का नाही? दोघांची रातची बातचीत लवकरच संपली. जेवण करून दोघे पसरले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.